उल्हासनगरमध्ये रस्त्यावरील खड्ड्यामुळे एका तरुण डॉक्टरचा अपघाती मृत्यू झालाय. अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर हनुमंत बाबूराव डोईफोडे याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे महापालिकेच्या रस्त्याच्या देखभाल आणि कामकाजावर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. डॉक्टर हनुमंत बाबूराव डोईफोडे हे उल्हासनगर शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात शिकाऊ स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून मागील दीड वर्षापासून कार्यरत होते. दुपारी दोन वाजता ते आपल्या दुचाकीवरून जात असताना रस्त्यातील एक मोठा खड्डा होता आणि त्याची गाडी खड्ड्यात आदळल्यामुळे गाडी स्लिप झाली. या अपघातात डॉक्टर डोईफोडे गंभीरपणे जखमी झाले. त्यांना तातडीने कल्याणच्या रुग्णालयात नेले, मात्र अतिरक्तस्राव आणि फुफ्फुसावर झालेल्या मारामुळे त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे उल्हासनगरच्या नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. डॉक्टर डोईफोडे यांचे कुटुंबातील सदस्य म्हणजे आई, वडील, पत्नी आणि सहा महिन्यांची छोटी मुलगी आहे. शवविच्छेदनासाठी त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात घेऊन आणण्यात आले. यामुळे महापालिकेच्या रस्त्याच्या स्थितीवर प्रश्न उपस्थित होत आहे. नागरिक प्रशासनाकडे रस्त्याच्या देखभालीसाठी तातडीने योग्य पावले उचलण्याची मागणी करत आहे, ज्यामुळे अशा दुर्घटनांचा पुनरावृत्ती होणार नाही.